सगळ्या पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, सगळ्यांनी आप एकमेकांना सांभाळून घ्या आणि या कार्यक्रमाला कव्हरेज द्या. धन्यवाद. जरा माझ्यासोबत सर्वांनी दोन्ही हात उंच करून घोषणा द्यायची आहे. भारत माता की. जरा आवाज जोरात आला पाहिजे. आज पक्षप्रवेश करतोय आपण आणि तो पण एवढ्या धूमधडाक्यामध्ये. जोरात भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय श्रीराम. आज प्रथमेश वनमाळी आणि त्यांचे सहकारी यांच्या पक्षप्रवेशाच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते सन्माननीय शेखर धुरी काका, सन्माननीय उत्तम कुमारजी, Vasai Virar जिल्ह्याचे महामंत्री सन्माननीय जोगेंद्र प्रसाद चौबेजी, सन्माननीय बिजेंद्र कुमारजी, या वसई रोड मंडळाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि माझ्या विजयामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे आमचे धडाडीचे मंडळ अध्यक्ष सन्माननीय महेश सरवणकरजी, वसई पश्चिम मंडळाचे अध्यक्ष आणि ज्यांच्या कुटुंबाने माझ्या वडिलांना साथ दिली, ज्यांच्या वडिलांनी माझ्या वडिलांना साथ दिली आणि जे आज माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत उभे आहेत असे सन्माननीय आशिष जोशीजी, आत्ताच नव्याने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले आणि प्रवेश केल्यानंतर अगदी सगळ्यांच्या मध्ये समरस होऊन भारतीय जनता पार्टीचं काम करणारे आणि भारतीय जनता पार्टी कशी वाढेल याकडे दिवस रात्र बघणारे आमचे सन्माननीय दिनेश भानुशालीजी, सन्माननीय संतोष घागजी, सन्माननीय छोटू आनंदजी, सन्माननीय राजू इसाईजी. आज रायबा दादा आलेले नाही आहेत का? नाही आले. रायबा दादांचा सुद्धा प्रवेश झालाय, रायबा मोरेंचा. आणि ज्यांचा पक्षप्रवेशासाठी आज आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत असे युवा आर्किटेक्ट सन्माननीय प्रथमेश वनमाळीजी, उत्पलाताई, प्रफुल्ल भाऊ, प्रियंकाताई आणि त्यांचे समस्त सहकारी भारतीय जनता पार्टीचे गेल्या दहा महिन्यामध्ये जे माझे झाले आणि मी त्यांची झाली असे माझे सर्व जीवाभावाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, जीवाभावाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्वांना माझा नमस्कार आणि विजयादशमीच्या सर्वांना शु खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज खरं खूप चांगला मुहूर्त आहे पक्षप्रवेशाचा. विजयादशमी म्हणजे काय, तर फक्त रामाने रावणावर मिळवलेला विजय नाहीये, तर तो लोभावर दानाचा विजय आहे, क्रोधावर करुणेचा विजय आहे, अहंकारावर नम्रतेचा विजय आहे, असत्यावर सत्याचा विजय आहे, पापावर पुण्याचा विजय आहे आणि अधर्मावर धर्माचा विजय आहे. तो विजयदशमीचा दिवस आजचा आहे. आणि या विजयदशमीच्या दिवशी प्रथमेश भाऊ, तुम्ही इथे भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचा प्रवेश झालेला आहे, आम्हाला खूप आनंद होतोय आणि तुमचं मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं आज जे इथे आहेत सगळेजण आलेले आहेत, आता आपण ज्यांचा पक्षप्रवेश घेणार आहोत अशा सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करते, तुम्हा सर्वांचं अभिनंदन करते. कारण भारतीय जनता पार्टी निवडणं हे आपल्या आयुष्यामधलं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं पाऊल आहे. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं तुम्हाला सांगते. मी गेले वीस वर्ष समाजकारणामध्ये आहे. माझे आई बाबा चाळीस वर्षापासून समाजकारणामध्ये आहेत. मी गेल्या वीस वर्षापासून सक्रिय आहे. श्रमजीवी संघटनेचं काम मी वीस वर्षांपासून करत होती. पण दोन हजार चौदा साली जेव्हा भारताच्या काय म्हणू भारतामध्ये सूर्योदय झाला आणि सन्माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून आले, त्या दिवसापासून मी सन्माननीय नरेंद्र मोदीजींची आणि भारतीय जनता पार्टीची एका अर्थाने फॅन झाले. आणि मी वाट बघत होती की कधी संधी येते, कारण आमची संघटना वेगळं काम करत होती, भारतीय जनता पार्टी वेगळं काम करत होती. उद्देश जरी एक असला तरी मार्ग वेगवेगळे होते. पण निवडणुकीमध्ये मात्र श्रमजीवी संघटना दोन हजार चौदा पासून कायम महायुतीला संघटनेने साथ दिली होती आणि माझ्या नशिबाने ती संधी मला या निवडणुकीच्या दरम्यान मिळाली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश झाला. आणि गेल्या नऊ महिन्यामध्ये मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे की या भारतीय जनता पार्टीमधल्या प्रत्येक कार्यकर्त्याने, मग तो वरिष्ठ पदाधिकारी असू दे किंवा बूथ अध्यक्ष असू दे, त्या प्रत्येकाने मला त्यांचं बनवलं, इतक्या आपुलकेने प्रेमाने आपलं बनवलं आणि मी त्यांची झाली ते माझे झाले. म्हणून म्हटलं की हा ही पार्टी नाहीये, तर हे एक कुटुंब आहे, एक परिवार आहे आणि या भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबामध्ये आज मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपल्या जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई पाटील या सुद्धा येणार होत्या, परंतु त्यांच्या घरी नवरात्रीचे घट बसलेले आहेत आणि आज विसर्जन असल्यामुळे त्या येऊ शकल्या नाही. पण मी त्यांच्या वतीने सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि प्रथमेश भाऊ, तुम्ही आम्हाला खात्री दिलेलीच आहे की आता ह्या सर्वांचं सर्वांचे नेते बनून आणि वसईच्या विकासाची विकासामध्ये आपल्याला सर्वांना प्रत्येकाला आपला वाटा द्यायचा आहे. कारण थेंबे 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 तळे साचे. जेव्हा राम सुद्धा श्री राम गेले होते लंकेमध्ये तेव्हा राम सेतू बांधावा लागला होता आणि तो राम सेतू बांधताना छोटीशी खारुताई हळूहळू एक छोटे छोटे दगड काढत समुद्रात टाकत होती, स्वतः वाळूमध्ये लोळत होती आणि समुद्रामध्ये जाऊन स्वतःचं अंग झाडत होती. तिला जेव्हा विचारलं गेलं की तू हे का करतीयस, तेव्हा तिने सांगितलं की मी माझ्या कुवतीप्रमाणे हा रे राम सेतू बांधायला मदत करतीये. तर त्यामुळे आपल्यामध्ये कोणीही मी कमी आहे, मी काय करू शकतो किंवा मी काय करू शकते पार्टीसाठी किंवा वसईच्या विकासासाठी असं न समजता प्रत्येकाने आपापल्या कुवतीप्रमाणे आपापलं योगदान दिलं पाहिजे आणि प्रत्येक व्यक्ती ही पार्टीसाठी आणि वसईच्या विकासासाठी महत्त्वाची आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आणि माझ्यासाठी वसईचा प्रत्येक नागरिक हा महत्त्वाचा आहे. मग त्यांनी मला मतं दिली असू दे किंवा नसू दे, तो नागरिक वसईचा आहे म्हटल्यावर माझं प्राधान्य त्या नागरिकाच्या हितासाठी असणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा वसईच्या हितासाठी, वसईच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटतोय, लढतोय. आणि ही मी म्हणेन की प्रत्येक निवडणूक जी आपण लढतो ती निवडणूक म्हणून लढत नाही, तर ती लढाई म्हणून लढतो. मी जसं आता म्हटलं की सत्या असत्यावर सत्याचा विजय आपण मिळवला, तसंच आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला परिवर्तन घडवायचे आहे. नगरसेवक याचा अर्थ न न वरून आपण पहिली शिकतो ना बाराखडी, आता ही नवीन बाराखडी शिकायला लागणार आहे आपल्याला. न से नळ, ग से गटार, र से रस्ता. नळ, गटार, रस्ता ज्याचं काम आहे करणं तो नगर सेवक, तो नगराचा सेवक. त्याच्यामुळे ही सेवा जो करणार आहे, आपल्या सुखदुःखामध्ये जो उभा राहू शकतो, वसईच्या गरजा ओळखून जो दिवस रात्र लोकांसाठी काम करू शकतो, असेच नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचे आहेत, असाच महापौर आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे या वेळेला वसईवर महायुतीचाच महापौर बसणार. जे परिवर्तन लोकसभेमध्ये घडलं, जे परिवर्तन विधानसभेमध्ये घडलं, तेच परिवर्तन महानगरपालिकेमध्ये सुद्धा घडणार. आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा आपल्याला बोलता आलं पाहिजे की माझा सुद्धा खारीचा वाटा आहे आणि त्यासाठी त्या लढाईमध्ये आपण सगळेजण आजपासूनच सुरुवात करूया. मी तुम्हा सुरुवात सर्वांना पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये आल्याबद्दल तुमचा सर्वांचं अभिनंदन करते, तुमचं स्वागत करते आणि पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी भारतीय जनता पार्टीमध्ये शुभेच्छा देते. सर्वांनी मिळून मिसळून एकत्ररित्या आपल्याला काम करायचंय. आपल्या मंडळाचं ऑफिस, तुम्ही ज्या मंडळामध्ये आज सगळेजण प्रवेश करता आहात त्या मंडळाचं ऑफिस इथेच दीनदयाळ नगरमध्ये आहे. महेश भाऊ आणि त्यांची संपूर्ण टीम त्या ऑफिसमध्ये नेहमी असते. आपल्या नागरिकांचे प्रश्न तिथे घेऊन जा. आणि आपली एक प्रक्रिया आहे की माझं सुद्धा ऑफिस आमदाराचं याच मंडळामध्ये आहे, पण जेव्हा माझ्या ऑफिसमध्ये लोक येतात त्यावेळेला आपण त्यांना विचारतो की तुम्ही मंडळात गेलात का, किंवा मंडळातल्या कार्यकर्त्यांना तुम्ही सांगितलंय का. कारण एक एक प्रक्रिया आपल्याला फॉलो करायची असते. सगळेच जण जर डायरेक्ट आमदाराकडे आले तर पदाधिकाऱ्यांना कोण विचारणार, आणि शेवटी ग्रा जे ग्राउंडवर काम करतात ते पदाधिकारीच असतात. त्यामुळे तुम्हालाही मी सगळ्यांना विनंती करते की आपली काहीही कामं असतील तर आधी मंडळ अध्यक्षांकडे आणि तिथे घेऊन जा आणि त्यानंतर मग तुम्ही आमदार कार्यालय तुमच्यासाठी सदैव उघडं असणार आहे, तुमच्यासाठी सदैव आहे. पण आपण जर प्रक्रिया फॉलो केली तर आपल्याला लोकांसाठी सुद्धा सोपं जाणार आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्याही शुभेच्छा देते आणि जास्त वेळ न घेता आपल्याला पुढे मोठा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम करायचा आहे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते, इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जोरात, भारत माता की वंदे वंदे. आणि संपता संपता मनापासून मी इथे आलेल्या सर्व माझ्या पत्रकार बंधूंचं आभार मानते की तुम्ही प्रत्येक वेळेला आम्ही बोलावल्यावर धावून येता आणि आम्ही केलेल्या चांगल्या कामांना प्रसिद्धी देता. माझं तुम्हाला एकच माझी विनंती आहे, जर चुकीचं करत असू हक्काने टीकाही करा आणि चांगलं करत असू तर त्याला प्रसिद्धीही द्या. जसं महेश भाऊ म्हणाले की आजकाल म्हणतायत रील बनवतात, रील बनवतात, रील बनवायला सुद्धा काम करावं लागतं ना, करावं लागतं की नाही? आणि रील हे सोशल मीडियाचं एक साधन आहे. जसं फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, तसंच रील आहे. लोकांशी संपर्क साधण्याचं, लोकांपर्यंत पोहोचण्याचं ते एक साधन आहे. आणि मला अभिमान आहे की आमची भारतीय जनता पार्टी जितकी बूथ प्रमुखावर लक्ष देते तितकंच सोशल मीडिया सुद्धा त्यांचं स्ट्रॉंग आहे. आणि घराघरामध्ये सोशल मीडिया पोहोचवणारं, घराघरामध्ये मोबाईलवर डिजिटलायझेशन करणारी भारतीय जनता पार्टी आहे. त्याच्यामुळे मला अभिमान आहे की आम्ही रील बनवतो आणि यापुढेही दिवस रात्र काम करणार, रील बनवणार आणि आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.